सोलापूर महानगरपालिका निवडणूक तयारीला वेग आला असून नॉर्थकोट प्रशालेत कार्यालयाची पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी अधिकाऱ्यांसमवेत पाहणी केली. सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 पारदर्शक, सुरक्षित व सुरळीतपणे पार पाडण्यासाठी महानगरपालिकेकडून तयारीला वेग आला असून आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी नॉर्थकोट प्रशाला येथे उभारण्यात येणाऱ्या निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयाची सखोल पाहणी केली. या पाहणी दरम्यान वीज पुरवठा, सुरक्षा, CCTV, IT सुविधा, दस्तऐवज सुरक्षितता, मीडिया गॅलरी, उमेदवार प्रतिनिधींसाठी व्यवस्था, पार्किंग, अग्निशमन व 24 तास सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेण्यात आला. मतमोजणी दरम्यान कोणताही गोंधळ होऊ नये यासाठी व्यवस्थापन अधिक काटेकोर ठेवण्याच्या सूचना आयुक्तांनी दिल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त वीणा पवार, संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, नगर अभियंता सारिका अकुलवार, ओमप्रकाश वाघमारे, प्रदीप निकते, संदीप भोसले, कामगार कल्याण अधिकारी अजित कुमार खानसोळे यांच्यासह संबंधित अधिकारी उपस्थित होते. निवडणूक तयारीत सर्व विभागांनी परस्पर समन्वय ठेवावा असे निर्देश डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिले.